हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आणि आता गुड आफ्टरनून पण म्हणता येणार नाही, कारण लेट म्हणजे आरूला स्कूलमधून घेऊन आल्याबरोबर मी व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली, कारण इथं घरासमोर तांदूळशाची जी भाजी होती ती खूप आलेली आणि मग आता त्याची भाजी बनवायची म्हणून मी ती सर्व भाजी हातानेच बसून छोटी छोटी तोडून घेतली आणि घरात आल्याबरोबर चाळणी होती, त्या चाळणीमध्ये सगळी स्वच्छ करून घेतली. म्हणजे त्याला थोडीशी माती वगैरे लागली असेल ती सगळी निथळून जाईल आणि पूर्ण पाणी निथळेपर्यंत मी चाळणीतच ठेवून देणार आहे. आणि खायला पण खूप छान लागते ही भाजी आणि आमच्यात पण सगळ्यांना आवडते, यांना तर विशेष करून आवडते. आणि ते तांदूळशाच्या भाजीचं बी होतं ते मी झाडामध्ये डबल टाकून दिलं. तर इकडे ही भाजी बनवली एकदम सिंपल पद्धतीने, फक्त लसणाची फोडणी टाकली आणि त्याच्यामध्ये धुतलेली भाजी, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड केले नाही. आणि आज मी बनवते शंकरपाळी. हा व्हिडिओ थोडासा लेट झाला टाकण्यासाठी, दोन तीन दिवसमध्ये गॅप पडला, तो टाकायचा राहून गेलेला काही कारणास्तव, त्यामुळे आज टाकते. आणि भाजीला दुसरं काहीच नव्हतं, मग मसूर डाळ होती, अख्खा मसूर, त्याचीच मी आज भाजी बनवते. तर कुकरला मी ती शिजवून घेतली, दोन टोमॅटो टाकले होते आणि छान अशी मसूर डाळ शिजलेली होती. आणि याच्या अगोदर पण मी एक वेळेस बनवलेली, पहिले कधी मी जास्त बनवायची नाही, मसूर डाळ बनवायची, पण अख्खा मसूर मी कधीच बनवला नव्हता, धाब्यावरती वगैरे खाल्लेला तेवढाच, पण खूप टेस्टी झालेली भाजी, त्यामुळे दुसरं काहीच भाजीला नव्हतं, त्यामुळे मग मी ही भाजी बनवते. तर ते मसूर डाळ होता, अख्खा मसूर तो शिजवून घेतलेला. इकडे कढाईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि कांदा टोमॅटो ते अगोदरच तेलामध्ये मी परतायला टाकलेलं. आता ते चांगलं म्हणजे तेलामध्ये कांदा टोमॅटो बारीक होईपर्यंत तळून देणार. त्यामध्ये मी आता थोडेसे मसाले ॲड करते, म्हणजे दालचिनी टाकली थोडीशी, त्यानंतर तमालपत्र टाकलं, दोन तीन लवंगा आणि कश्मीरी लाल मिरची एक टाकलेली आहे, त्याने पण फ्लेवर खूप छान येतो आणि भाजी पण खूप छान बनते. आणि ही विशेष करून आरूला तर खूप आवडते भाजी, त्यामुळे म्हणलं चला आज हेच बनवूया. तर आता याच्यामध्ये मी मसाले ॲड केलेले आहेत, हळद टाकली, धना पावडर टाकली, घरातलं जे काळं तिखट होतं ते टाकलं, थोडंसं लाल तिखट आणि अंबारीचं जे लाल तिखट असतं त्याने थोडासा कलर पण येतो आणि टेस्ट पण छान लागते, ते टाकलं आणि सुहानाचा गरम मसाला टाकलेला. तर ते टाकल्यानंतर ते सर्व तेलामध्ये परतून घेतलं. त्याच्यामध्ये कट केलेली कोथिंबीर टाकली, कोथिंबीरीने पण फ्लेवर खूप छान येतो भाजीला, टेस्ट पण छान लागते. आणि जो शिजवलेला अख्खा मसूर होता तो मी पूर्ण कढईमध्ये टाकला, थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता. मी एवढं पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ म्हणजे लागेल तसं अगोदर टेस्ट करून बघितलं, कारण अगोदर पण मी थोडंसं मीठ टाकलं होतं. त्यानंतर आणखीन पाणी टाकलं, कारण जेव्हा थोडीशी ही भाजी उकळी आल्यानंतर खाली काढून ठेवू आपण, थंड झाल्यानंतर थोडीशी आणखीन दाटसर होते. मग मला जास्त घट्ट पण नको होती, कारण यांना जास्त घट्ट भाजी आवडत नाही. मग कढाईमधली भाजी काढली आणि पितळेच्या पातेल्यामध्ये टाकली आणि डबल त्याला उकळी येण्यासाठी ठेवून दिलं. तर अशा पद्धतीने म्हणजे त्याची म्हणजे काय म्हणतात पाणी वगैरे टाकून चांगली शिजवू दिली आणि आता चांगली रटरट शिजली अख्खा मसूर, म्हणजे पूर्ण मसाल्याचे फ्लेवर त्याच्यामध्ये उतरले. त्यानंतर कोथिंबीर टाकली, गॅस ऑफ केला. तर आता ही दिसायला पातळ दिसते पण आणखीन थोडीशी दाटसर बनते. तर आता ही भाजी मी खालती काढून ठेवली. त्यानंतर रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी, म्हणजे दोन भाज्या बनवून झालेल्या. त्यानंतर वरचे कपडे आणले वाळत घातलेले, त्याच्या आता मी घड्या करून ठेवते, कारण खूप सारे कपडे होते. तर अशी कामं राहतात. तर कपड्यांच्या घड्या करून ठेवल्या, झाडू वगैरे मारून दिवाबत्ती करून झाली. त्यानंतर आता मी स्वयंपाकाला पुढच्या लागलेले आहे, कारण हे पण आलेले, चपात्या बनवून झाल्या. त्यानंतर भात पण कुकरला लावलेला आहे आणि सकाळची घेवड्याची शेंग होती ती पण दारासमोर वेल लावलेला आहे, त्याचीच आहे. तर आज मी बनवते शंकरपाळी. तर मी प्रमाण बघा तुम्हाला सांगते कसं घेते शंकरपाळीचं. या पद्धतीने केलेली दिवाळीतली पण खूप छान झालेली आणि जी आज बनवते ती पण खूप मस्त झालेली. तर इकडे मी एक किलो मैदा घेतलेला, मैदा दुसऱ्या ताटामध्ये आहे. तर हे माझ्याकडे पाव किलोचं आकार बसेल, म्हणजे पाव किलो साहित्य बसतं ह्या आकाराची वाटी आहे. तर पाव किलोच्या आकाराचं तूप घेतलं, तूप चांगलं गरम करून घेतलं आणि त्याच वाटीने दूध घेतलं, दूध पण थोडंसं कोमट करून घेतलं आणि पिठी साखर आहे ती पण पूर्ण वाटी गच्च भरून घेतली. ते पूर्ण एका ताटामध्ये मेल्ट सगळं विर विरघळू दिलं आणि त्याच्यानंतरच मी त्याच्यामध्ये मैदा ॲड करते थोडा थोडा करून. तर अशा पद्धतीने शंकरपाळ्या केलेल्या खरंच खूप छान होतात आणि मस्त झालेल्या. आणि जर कुणाला गोड पाहिजे असतील तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये थोडीशी जास्त साखर टाकू शकता, पण थोड्याशा कडक होतील. मी एवढं प्रमाण घेतलेलं म्हणजे पूर्ण वाटी भरून. तर आता हाताने थोडं थोडं मिक्स करून घेते त्या बॅट म्हणजे जे साहित्य घेतलं होतं तुपाचं, दुधाचं आणि साखरेचं. तर मोठंच ताट घेतलेलं, हळूहळू करून ते एकजीव करून घेते. आणि अशा पद्धतीने शंकरपाळी बनवण्यासाठीचं पूर्ण बॅटर मी मळून घेणार आहे. जर गरज वाटली तर थोडंसं दूध ॲड करणार, नाही तर शक्यता नाही वाटली तर नाही करणार. जास्त घट्ट वाटत असेल तरच थोडंसं ॲड करणार. त्यानंतर बघा म्हणजे जेवण केलेली, त्यानंतर आरूचा टिफिन, यांचा टिफिन, चहाची वगैरे जी काय किंवा स्वयंपाक बनवलेली जी सर्व भांडी होती ती सर्व बेसिंगमध्ये मी भरून ठेवलेली. जेवण झाल्यानंतर झाडून वगैरे स्वच्छ काढून सगळं पुसून वगैरे घेतलं आणि अंथरूण वगैरे टाकून झालं होतं, कारण साधारणतः आठ साडेआठ होत आलेले.
मग म्हटलं की अगोदर शंकरपाळीचं जे मिश्रण आहे किंवा जे शंकरपाळी बनवायचं बॅटर किंवा जो गोळा आहे तो मळून घ्यावा आणि त्यानंतर मग शंकरपाळ्या मळा म्हणजे करायला बऱ्या पडतील. आणि हे मळून झालं की मी लगेचच भांडे वगैरे घासायला घेणार आहे, कारण स्वयंपाकाची ती सर्व भांडी होती ती अगोदर घासून घेणार आणि नंतर शंकरपाळ्या बनवणार. तोवर एक पाच ते दहा मिनटे हे पीठ पण छान भिजलं जाईल. जास्त पण वेळ ठेवायचं नाही, कारण त्याच्यामध्ये दूध आणि तूप पण टाकलेलं राहतं, त्यामुळे लगेचच बनवायला घ्यायच्या. त्यामुळे मग मी आता हे पीठ मळून होत आलेलं आणि पीठ मळून झालं, बाकीचं तर सर्व आवरलेलं, किचन ओटा पण पूर्ण आवरलेला, कारण मी अगोदरच धुवून वगैरे घेतला होता किचन ओटा. त्यानंतर भांडी जमा करून ठेवलेली, तर पीठ मळून झालं की लगेचच भांडी पण घासायला घेणार. तर इकडे पीठ मळून झालेलं, एवढीशी साखर शिल्लक राहिलेली, तर बघू नेक्स्ट टाईम आणखीन मी ह्या संपल्यानंतर आणखीन शंकरपाळ्या बनवणार आहेत, कारण सर्वांनाच आवडतात. तर पीठ आहे ते एका टोपल्यामध्ये स्टीलच्या काढून ठेवलं, त्याच्यावरती कपडा वगैरे झाकून ते ठेवून दिलं साईडला. आणि जी ताटं आहे ती पण घासायला घेतली, कारण तेलकट तुपकट झालेली होती. तर बघा खूप सारी भांडी पडलेली, कारण चार वाजल्यापासून म्हणजे आरू स्कूलमधून आल्यापासूनची जी भांडी होती ती तशीच होती. थोडासा कंटाळा केला की खूप सारी भांडी पडतात. तसंही रोजच्या रोज एवढी भांडी पडतात की बस दोन दोन टोपले सकाळ संध्याकाळ एक एक टोपलं तरी फिक्स असतं भांड्यांचं. तर इकडे डब्बा बॉटल त्यामुळे पण जास्त भांडी वाढतात स्वयंपाकाची. तर सगळी भांडी मी अगोदर घासून घेतली आणि एक एक करून सर्व घासून ठेवून दिली. त्यानंतर शंकरपाळीचा एक गोळा लाटला, त्यानंतर शंकरपाळ्या कट करून घेतल्या. तेल पण चांगलं गरम झालं होतं आणि एकदम गॅसची जी फ्लेम होती ती एकदम लो होती आणि त्याच्यावरती शंकरपाळ्या तळायला घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला थोड्याशा टाकून तळून बघून घेतल्या की कशा होतात, पण छान झालेल्या. आणि जास्त तेल पण गरम झालं आणि त्याच्यामध्ये शंकरपाळ्या टाकल्या की लवकर त्या करपतात आणि आतून कच्च्या राहतात. त्यामुळे त्यामुळे गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची. आणि जास्त पण शंकरपाळ्या टाकल्या की तेलाचं जे तापमान आहे ते कमी होतं, त्यामुळे शंकरपाळ्या विरघळायला बी बघतात किंवा एखादं तेल पण शोषून घेतात. त्यामुळे थोडंसं वा गरज वाटल्यास थोडीशी फास्ट पण करायची आणि थोडीशी कमी पण करायची. तर थोडंसं एखाद मिनिट टाकल्यानंतर हळूच झाऱ्याच्या साहाय्याने मी शंकरपाळ्या फिरवून घेतल्या आणि त्यानंतर झाऱ्यानेच हळूहळू त्या पूर्ण तेलामध्ये तळून घेते. थोडीशी फ्लेम वाढवलेली आहे आणि एकदम मंद आचेवर छान खुसखुशीत अशा शंकरपाळ्या मी करून घेते. आणि ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या मी जाडीला भरपूर ठेवलेल्या, त्यामुळे ते एकदम सॉफ्ट बी झालेल्या, तोंडात टाकल्याबरोबर विरघळत पण होत्या. आणि जो पहिला घाणा होता म्हणजे पहिली बॅच होती शंकरपाळ्याची पहिल्या वेळेस टाकलेल्या, थोडंसं तेल कडक होतं त्यामुळे थोड्याशा त्या लालसर निघालेल्या. तर त्यानंतर मी गॅसची फ्लेम एकदम लो केली आणि शंकरपाळ्या तळायला घेतल्या. जसं जसं म्हणजे शंकरपाळ्या तळत तळत म्हणजे लाटून वगैरे करत होते आणि आरू साईडला बसलेली आणि ती तिच्या स्कूलमधील गमती जमती सांगत होती, म्हणजे काय काय, आणि इतकं हसवत होती, स्वतः पण हसत होती आणि मला पण हसवत होती. तर इकडे बघा तिचं वेगळंच काहीतरी चाललेलं होतं आरूचं.
वर जा.
वर जा जा. मुलगा.
तर अशा पद्धतीने सर्व शंकरपाळ्या बनवून झालेल्या, खूप मस्त झालेल्या. आणि अख्खा मसूरची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि या नोटवरच आजचा व्हिडिओ एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.